शिक्षण संस्थांच्या विविध योजनांसह RT योजनेअंतर्गत 2400 कोटी शासनाकडे थकीत असताना आम्हाला यावर्षी फक्त 240 कोटी रुपये दिलेली आहे. त्याशिवाय मालमत्ता करातून शैक्षणिक संस्थांना सूट देणे, अनुदानित शाळांना निवासी वीज दराने वीज पुरवठा करणे, सौर ऊर्जेची सुविधा विनामूल्य द्यावी अशा अनेक मागण्या सरकारकडे प्रलंबित आहेत. शिक्षण संस्थांच्या खासगी शाळांच्या शिक्षकांचा व संस्था चालकांचा संप असल्यामुळे विद्यार्थ्यांना फटका बसतोय. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, गणवेश, गोड पदार्थ देऊन या वर्षीचा शाळा प्रवेशोत्सव अधिक ऐतिहासिक साजरा केला जातोय. पण शाळेच्या पहिल्याच दिवशी शिवाजी उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय हा निर्णय घेतल्यामुळे शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना त्यांचा आनंद घेता आला नाही.
आज 23/6/2025ला आज हा नवीन सत्राच्या सुरुवातीचा दिवस, पण आज संस्था चालकांनी त्यांच्या विविध मागण्या, शासनाकडे असणाऱ्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण न झाल्यामुळे आज हा शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगाने श्री शिवाजी शिक्षण संस्थासुद्धा या संपामध्ये, या बंदमध्ये सहभागी आहे आणि म्हणून 23 तारखेला आज सोमवारी ही शाळा बंद राहील. 24 तारखेला नव्याने हे सत्र परत सुरू होणार आहेत. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचं स्वागत करायसाठी 24 तारखेला आम्ही सगळेजण तयार आहोत. शिक्षक आणि संस्थेच्या आदेशान्वये आम्ही आजच्या या बंदमध्ये शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व शिक्षक आणि कर्मचारी हे सहभागी आहोत. मागण्याच्या संदर्भामध्ये हे संस्था चालकांनाच तेच चांगलं सांगू शकतील, कारण त्या मागण्या भरपूर आहेत आणि मागण्या मला वाटतं की एक प्रलंबित जे बरेच वर्षापासनं वेतनेतर अनुदान मिळालेलं नाही आहे, त्याच्यानंतर एक नवीन जो GR आलेला आहे 14 मार्च 2025चा, यासारख्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या भरपूर आहेत आणि त्या मागण्यांची विस्तृत माहिती ही संस्थाचालकांनी शासनाकडे कळवलेली आहे. त्या अपूर्ण असल्यामुळेच हा बंद आज ठेवण्यात आलेला आहे.
बंदमध्ये
कारण खाजगी शाळा ज्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्या 500च्या जवळजवळ आहेत. त्यातील बहुतांश शाळा आहे, नेमका आकडा सांगता येणार नाही, पण बहुतांश शाळा याच्यामध्ये सहभागी आहेत.